नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगणार आहे तुम्हाला कुठल्या दिवशी अठरावा हप्ता मिळणार आहे, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि मित्रांनो, गव्हर्नमेंट योजनासाठी आणि सरकारी स्कीमसाठी आपलं चॅनल हे कार्यरत राहतं, ठीक आहे. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक गव्हर्नमेंटची स्कीम माहिती झाली पाहिजे, प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला माहिती झाली पाहिजे, ठीक आहे. कारण सरकारी योजना कोणी कोणाला सांगत नसते मित्रांनो, म्हणून सरकारी योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्यांची खूप दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. त्याचबरोबर शेत अर्थव्यवस्थेमध्ये आपण बघू शकतो भारत आपला संपूर्ण भारत देश हा नव्वद टक्के शेतीवर अवलंबून आहे, ठीक आहे. शेतीवर सर्व डिपेंड आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार हे शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे देण्याचं काम या ठिकाणी करते मित्रांनो, ठीक आहे. अशा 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 वेळेस या ठिकाणी पैसे देण्याचं काम हे भारत सरकार करते. तर आपण टोटल सहा हजार रुपये अमाऊंट असते, तर तुम्हाला हे दोन दोन हजार रुपये हप्त्याला या ठिकाणी मिळतात, ठीक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो बघा, तुम्हाला कधी भेटणार मी सांगणार आहे, तुम्हाला कोण्या तारखे तारखेपासून सांगणार आहे, कोण्या तारखेला भेटणार ते पण सांगणार आहे, आणि कोणाला भेटणार नाही हे बघा, कोणाला भेटणार नाही ते पण मी या ठिकाणी सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगू शकतो, बरेचसे आता काही अर्थतज्ञ लोक आहेत, समाजात काही लोक असे सुद्धा म्हणत आहेत या ठिकाणी की शेतकऱ्याच्या पिकाला या ठिकाणी दोन हजार रुपये भाव जो असतो तो द्यायचा नाही आणि असं घुमून फिरून महिन्याला दोन हजार रुपये त्याच्या खात्यावर टाकायचे, म्हणजे इकून कमी करायचं आणि इकून द्यायचं, म्हणजे शेतकऱ्याला त्या ठिकाणी प्रलोभन अशा प्रकारे द्यायचं. पण जाऊ द्या, आपल्याला त्या विषयाने काही घेणं देणं नाही आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला हे सांगेल या ठिकाणी या ठिकाणी सर्वप्रथम कधी भेटणार ते सांगतो, नंतर कोणाला भेटणार ते सांगतो. हे बघा, या व्हिडिओचा उद्देश फक्त शेतकऱ्याला फायदा व्हावा एवढाच आहे. तर मित्रांनो, याचा उद्देश असा आहे, उद्देश नाही म्हणजे कधी भेटणार आहे हे बघा, याचे पैसे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये भेटणार आहे. आता ते कधी भेटणार आहे? आता ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला एक तारीख एक ऑक्टोबरला भेटू शकतात किंवा बारा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान या ठिकाणी पैसे भेटण्याची दाट शक्यता आहे, बारा ते सतरा असं प्रसारमाध्यमांचं आणि सूत्राकडून मिळालेली माहिती आहे. बारा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला शंभर टक्के चान्सेस आहे पैसे भेटायचे अठराव्या हप्त्याचे, ठीक आहे. आता कोणाला भेटणार नाही हे बघा, आता ते दोन व्यक्ती आहेत, तर दोन व्यक्तीला ते पैसे भेटणार नाही. एक ते व्यक्ती ज्याचा आधार लिंक बँकेला नाही आहे, बँकेला आधार लिंक नाही आहे. आता नवीन नियम निघालेला आहे, ज्याचं आधार लिंक बँकेला नाही त्याच्या खात्यात पैसे येत नाही. कारण बरेचसे महाराष्ट्रात शेतकरी आहेत त्यांचं आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे येत नाही. तर मित्रांनो, बँकेत जा, विचारपूस करा, तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक करा, ठीक आहे. आणि तो जर ऐकत नाही तरी तक्रार करा, आधार तपासा, किंवा घरी बसल्या बसल्या तुमची जी बँक आहे त्या बँकेचा जो कस्टमर केअर नंबर आहे त्या कस्टमर केअर नंबरवर कॉल करून त्या ठिकाणी विचारा, तुमच्या अडचणीचं निराकरण करा, तुम्ही जाणून घ्या.
ठीक आहे. आणि दुसरे ते लोक आहेत जे दुसऱ्याच्या शेतावर कामाला जातात, जे दुसऱ्या शेतामध्ये काम करतात, अशा लोकांना हे पा-, हे पात्र नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी निश्चितच मी तुम्हाला सांगतो, या यो-, तुम्हाला पैसे मिळणार आहेत बारा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान. ठीक आहे. आता या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल या योजनेसंदर्भात तेव्हा नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, डिस्क्रिप्शनमध्ये माहिती वाचू शकता शकता. आणि परत एकदा सांगतो, माझं नाव भारत सेन आहे. हे व्हिडिओ फक्त शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, सर्वसामान्य लोकांना फायदा झाला पाहिजे, म्हणूनच मी या ठिकाणी अशा योजना बनवत असतो. ठीक आहे. तर बारा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर भेटूया नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.